सगळं इतिहासकालीन दाखवलं, सगळं इतिहासकालीन ओरिजिनल म्हणजे ओरि ओजी पेंटिंग. हा ओजी पेंटिंग. काय बाबा आता परत मुरमुर पापड. चला फायनली पारूला पापड घ्यायचे तिकडं. आजोबा बघ, आजोबा, दोन आजोबा बघ दिसले का? नमस्कार मंडळी, मी योगेश तुंबडे तुमचं स्वागत करतोय Yogi K Vlog या चॅनलमध्ये. तर आज आपण चाललोय ठाण्यातील मोठ्या फेस्टिवलमध्ये, म्हणजेच उपवन फेस्टिवल, म्हणजे संस्कृती आर्ट्स फेस्टिवलला. संस्कृती आर्ट्स फेस्टिवल म्हणजे कसं एकदम कला, स्केच, पेंट, कॅनव्हास, त्यानंतर म्युझिक, विज्ञान, तंत्रज्ञान याच्यातून काय तयार झालेल्या गोष्टी तिथे दाखवल्या जातात. त्याचप्रमाणे म्युझिक आणि सगळे लाईव्ह शो, लाइटिंग वगैरे, पाळणे, फुल जत्रा टाईप असतं. तर बघूया या वर्षीचा उपवन फेस्टिवल कसा आहे ते तुम्हाला दाखवतो आणि आपल्यासोबत कोण कोण येतंय ते तुम्हाला दाखवतो. स्टे ट्यून, आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला जाऊया थेट उपवन फेस्टिवलला. तर गाईज वाजले सव्वा आठ झाले, संध्याकाळची वेळ मस्त. कायरा लागले खेळायला वेष्टी सोबत. वेष्टी आलाय रेडी होऊन. कायरा कुठे जायचंय मग?
Open face.
हा मग रेडिओ पटपट चल. हा बघूया पारो काय करते. पारोची तयारी झाली की नाही? पारो झाली का तयारी?
झाले झाले.
काय बनवते?
कायराला जरा ऑमलेट चपाती भरवून घेते.
अच्छा अच्छा, भूक लागली का तिला?
भूक लागली म्हणजे लागेल तर.
ओके, हो हो हो. चला मग सगळे झालेत रेडी आणि मग निघू थोड्या वेळाने. वाजले सव्वा आठ. गाईज झालोय बाहेर मस्त. मुक्या पण रेडी आहे. काय होशील मुक्या मग? मचवणार आज उपवन फेस्टिवल?
आज मचवणार ना भाई.
मचवणार फुल.
हा.
हा किती येतोय ना दादा?
हो इथं.
तू कधी येणार आहे? हा मागून वगैरे मागून येणार आहे?
माझा काय भरोसा नाही. ना, हा येणार आहे वाटतं. तू येणार
हा तू येणार आहे. पंख्याचा विश्वास चाललाय वाटतं याचा. बाई जाऊया ना मग. चला निघालोय मस्त. आता पारो आणि कायरा यायचे, मग गाडी वगैरे काढू आणि निघून जाऊ. चला तर गाईज पारो आणि कायरा आलेत मस्त. I am coming. चला किती वेळ लावलास? ए चलो चला चला निघूया. चला चला. तर गाईज मस्त पोचलोय, बाईक वगैरे पार्क केले, चालतोय. खूप क्राऊड आहे, खतरनाक रश आहे. बोल भाऊ, मग गाजर विजर बघणार आहे? ऐकायला आलं? हा गाजर विजर बघणार आहे बोलतो.
गाजर बिजर काय बघायचं? फुल मजा घेतो रे.
हा चला, ए थांबा नाही तर हरवशाल. खतरनाक क्राऊड आहे भाई.
हा बाजार भेटणार नाही येता येता. काय ग, नाही हा बाजार बंद होईल आपण बाहेर येता येता. काय रे भाई, भावाचे फॅन्स फॉलोअर भेटले तिथं आखीचे. काय बोलतो?
तीस साठ वाला बाजार लवकर उठेल.
हा
तीस साठ वाला बाजार लवकर उठेल.
हे भांडी गुंडी भाई उठून जातील आपण येईपर्यंत तिकडनं. काय एंट्रन्स आला की नाही?
आला ना आला.
आला ना, आला ना, आला ना, आला ना.
दरवर्षीप्रमाणे आम्ही असा जातो आणि असाच परत जातो.
हा. तर आलो एंट्रन्स जवळ, मस्त एंट्रन्स वगैरे दाखवतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, मस्त मूर्ती वगैरे आहे ते वगैरे दाखवतो तुम्हाला. फ्रंट साईडून येत आहेत तर आपलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं प्रवेशद्वार असं नाव आहे आणि बॅक साईडून येत आहेत तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं प्रवेशद्वार असं नाव आहे. चला तर बघा मस्त छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. अरे पॉवर आहे, लाइटिंग बघ ना भाई, क्राऊड आहे भाई, क्राऊड आहे खतरनाक. चले भाई, आज जायचं का नाही? इथंच काढणार आहे फोटो. चल चल. तर गाईज मेन एंट्रन्सला जाऊ आता मस्त. काय भाई कुठे? नाही ना, आताच आलो जस्ट. क्या बोलते कॅन्डी, कधी आहे ते? हा आयला आपला मित्र परिवार भेटलाय आपल्या एरियातले.
लेता ब्लॉग में तेरे को, ब्लॉग में लिया.
<laughs> भाई पहिला काय बघूया आपण?
पहिले ग्राउंड मध्ये जाऊ, खाली स्केच वगैरे बघू.
हा अच्छा अच्छा. हे पहिलं काय बघायला हव्या? स्केच वगैरे ना? काय? अरे बाहेर भाऊ घाबरलो ना, बेकार घाबरलो. चल ना तू दाखव ना.
आजा बॉस, दिखाता हूँ.
हा चल. अरे मुक्या, यावेळी वेगळा स्ट्रक्चर वाटतं ना एकदम, चेंजेस वाटतात, खूप सारे चेंजेस आहेत. हो स्केच वगैरे सगळे इकडे गेल्या, म्हणजे याच्या खालच्या साईडला काय नाही गेले यावेळी. इकडे लाईव्ह लाईव्ह पेंटिंग दाखवल्या, लाईव्ह स्केच काढताय का? स्केच बघा काय स्केच. काय बोलतो आकी?
बनारस घाट.
बनारस घाट पावर आहे आणि आपला तिकडे त्या साईडला उपवन घाट, बरोबर ना? हे सगळे स्केच यांनी काढलेत आणि हे आर्टिस्ट आहेत.
चालू झालाय फोटोशूट इथे. मग काय काय ऐकत नाही बाय, वन साइड नुसते फोटो काढायला आलाय. चला चला, तिकडचे प्रोग्राम संपतील.
तीन दिवस आहे वहिनी, टेन्शन नाही.
चार चार इथेच वस्ती करायची. अरे ते अभिजित भट्टाचार्यचा प्रोग्राम संपला. तुझ्या फोटो मुले नुसतं फोटो काढत बसलाय. चल ये चल, हा हा चल चल, हा चल खेळूया आता.
स्थान गेल्या अकरा वर्षापासून या ठिकाणी आयोजित करते, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. भट्टाचार्य जी, आपका भी अभिनंदन करता हूं मैं. अभी आप भी ठाणेकर बन गए और यशस्वी भी ठाणे.
अभिजित सिंगर अभिजित भट्टाचार्यचा प्रोग्राम संपला आणि आता कोण शिंदे साहेब आले ना आपले उप मुख्य मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे साहेब आले तिथे, त्यांचं भाषण चालू आहे आता. तर बघू आता मॉल काय काय अजून. जरा चालता चालता आलो उपवन घाटवर, बघू इथं काय मोसम आहे काय. क्राऊड तर सगळीकडेच आहे.
तो गिटारवाला तिथं
काहीतरी आहे तरंगवर, काहीतरी प्रोग्राम चालू आहे भाई. चला चला चला, मधले पुढे वा. हा एक तरंग स्टेज, पाण्यात बनवलेला असा स्टेज. उत्साहात शाहिद परवेज आले तरंग स्टेजवर. पाण्यात असतो हा स्टेज, कोणाला नाव तरंग स्टेज दिले. सितार वाजवत आहेत. काय रे, मागून काय आवाज येतोय? काय मागून आवाज आला?
काय येतोय?
हो देख लावणी ते वाजवत आहेत ते चांगले सितार, मागून आवाज आला, लावणी वाजव बाई. काय बोलणार? हा पाया पड, पाया पड बाई, पाया पड. चला नाचा परत. आशिष म्हात्रे, वन अँड ओनली आशिष म्हात्रे.
आम्हाला काय आम्हाला काय कोळी काय जमा नाही.
हा चला चला भाई, कला आहे ती, कलेला दाद द्यायचं असतं.
आपण कुठं काय बोललो?
हा आपण काय ना आपलं, हा, चांगलं आहे, आपण तेच बोललो. काय हा मग तुमचा आशिष म्हात्रे चाललाय.
हे वय जा.
हा
ते मागचे
का आला काय रा?
गाणं.
तो- लास्ट टाइम आलेलं ना वेस्टी, तेव्हा तिथे कवाली चालू होती तरंग स्टेजवर, मस्त वाटत होतं. असेल कवालीचा पण प्रोग्राम, पण परवा असेल कदाचित. हो अजून आहे ना दोन दिवस.
आहेत अजून दोन दिवस.
हा तेच शंभर टक्के सगळ्या कलाकारांचे फोटो आहेत. काय रा पाळणा घ्यायला यायचंय यावेळी, पाळणेच नाही वाटतं इकडे ना. पाळणे वगैरे हा सेक्शन वाटतं नाही, पाळण्याचा सेक्शन वगैरे काढलं वाटतं. आता कायरा पाळणा पाळणा कायरा कुठे मालवण जत्रेत घेऊन जायला लागेल आपल्याला. खाली खालच्या साईडला झाले बाबू, मालवण जत्रेत जाय, तिकडे पाळणे वगैरे आहेत. हा हा चल चला जाऊया चित्रनगरीमध्ये. राजा रवी वर्मा नंबर आहे, थोडे उभा राहू आणि जाऊ. लिथो आर्ट गॅलरी आहे, लिथोग्राफी म्हणजे लिथोग्राफी करून काय आर्ट काढलेले आहेत ना ते आहेत. बघूया आज जाऊन, नंबर येईल आता. थोडी लाईन आहे ते. आणि हा एंट्रन्सलाच बघा ना कसा ब्रश आहे, पेंटिंगचा ब्रश, युनिक वाटतोय ना एकदम. आजोबा बघ, आजोबा, हे दोन आजोबा बघ दिसले का बेटा? हाक मार बाबा, बाबा नाव दे. हे बघ छत्रपती शिवाजी महाराजांचं हे बघ, जगदम तलवार वगैरे.
पेंट नाही अरे हे पेपर पेपर
पेंट आहे रे बाबा, आर्ट आहे एकदम. अरे पेज आहे रे बाबा, इतिहासकालीन आहे पूर्ण, ओजी फोटो आहे ते. सगळं इतिहासकालीन दाखवलं, सगळं इतिहासकालीन, ओरिजिनल म्हणजे ओरिजिनल आहे. अच्छा, राम बाण शिकवत होता तेव्हाच आहे ट्रेनिंग. आयला उद्दर, सीता स्वयंवर, हा जटायुद्ध, रामसागर द दर्पहरण, सगळं आहे. विक्टोरियन, सगळं इतिहासकालीन ना. बाबू हे बघ, हे श्रीकृष्णाचं कसं आहे कायू, कसं आहे, कसं आहे कायू? भारी आहे ना. मग हे बघ ना, श्रीकृष्णाचं आहे सगळं.
मस्त.
उमेश रेणके अम्मा, अम्मा स्मारक भारी बनवलं यार, ओजी वाटतं एकदम, ओजी ओरिजिनल आहे कलाकारी.
मालती
कादंबरी, शकुंतला,
हमसा नैसर्गिक सगळं
यात काय काय कसं आहे माहिती आहे का, जे जुने स्केच आहेत ना त्याला रिनोव्हेशन केलेलं आहे. काय काय स्केच आहेत ना त्याला, जुने स्केच आहेत ना, पॉवर आहे, पॉवर आहे.
म्हणजे सगळं जपून पुढच्या पिढीला दाखवायला.
हो बरोबर बोललास, आता कसं बोललास बघ ना, सरस्वती मातेचा बघ, त्याला बघ कसं रिन्यू केलं बघ.
हम्म, तेव्हाच्या काळात डायमंड डायमंड बघ.
हा मा समजलं तुला.
हम्म.
ओजी पेंटिंग, हा ओजी पेंटिंग
सदानंदाचा.
त्या मल्हार शिन नाही का?
हो, जेजुरी जेजुरी.
जेजुरी जेजुरी बापा खतरनाक. हा बघ आर्ट बघ, पेंट आहे भाई, पॉवर पेंट, डिझाईन, कलाकारीला दाद नाही भाई, खरोखर कलाकारीला दाद नाही भाई. बघ विणून बनवले एकदम, हे बघ. हा सगळं कोरल सी म्हणून दिले हे बघ, क्रोशेट,
शिवकाम ना,
हा कोरल सी क्रोशेट, शिवणकाम आहे फुल.
शिवणकाम तिकडे असतं ते त्या साईडला असतं.
हे हे नेहमी कसं खालच्या त्या साईडला, खालच्या साईडला, आता इकडे केलं आणि पाळण्या बिळण्या सेक्शन काढून टाकल्या वेळीकडचं.
आणि इकडे पाळणे वगैरे सगळे बंद. ट्रेन ट्रेनची लोक.
हा लोकल, मुंबई लोकल पेंटिंग हा भाई, ओरिजिनल वाटते बघ ना, पॉवर. ते काय रा, कोणत्या आवडली पेंटिंग तुला? ही वाली? हो ही वाली ना, बाबूची ना. हम्म. तर मस्त चित्रनगरीचा पार्ट होता, मस्त आर्ट वगैरे होते, स्केच वगैरे. काय बोलतो आखी, कसं वाटलं? भारी वाटलं ना, खूप ओरिजिनल वाटत होतं सगळे स्केच वगैरे, पेंटिंग वगैरे, परत देवांचे वगैरे रूप दाखवलेलं मस्त वाटत होतं. चला आता जाऊ काहीतरी खाऊन वगैरे घेऊ, खाऊ गल्लीमध्ये जाऊन.
देवांचे रूप म्हणजे कसे दाखवले?
ही अख्खी खाऊ गल्ली, सगळी मच्छी विच्छी सगळं,
कशी बिर्याणी?
बिर्याणी, मिस्टर बिर्याणी. काय हो तुला लागलं? मस्त खाल्लं थोडंफार, पण फूड स्टॉलला पण खूप गर्दी आहे, दाखवतो तुम्हाला, खतरनाक गर्दी आहे फूड स्टॉलला पण. काय घेते? किडा घे घे चल. हा काय तेच घेते ना ती?
वेगवेगळे वेगवेगळे प्रकारचे पर्पल फार्म, रोपटं वगैरे, झाडे बिडं लावायचे, खत वगैरे सगळं. पर्पल फार्म हा केरला हलवा चिप्स, चिप्स आहेत सगळे केरल्याचे आयटम. हा केरल्याचे आयटम. राजस्थानी लोणचा अक्का, जयपुरी मुखवास, मुरमुर पापड. चला फायनली पारूला पापड घ्यायचे तिकडं. टेस्ट कर आणि घे. हा हे वा घ्यायचे एक दो पोहा चकली दो एक. मुक्या बघा कसा ताव मारतोय, फ्रीमध्ये आहे तर मुक्या ताव मारतोय. हम्म. एक आपल्याला काय घेतलं पारो? पोहा चकली दो, पोहा चकली. पद्धतशीर आहेत हा, नल्ल्या बिल्ल्या सगळं पापड विविध प्रकारचे, विविध प्रकार. मुक्याचा ताव बघा, मुक्याचा ताव बघा, बेकार खातोय. हे घे, तिचं नाव सांगतो का? कशात भाई पापड घेतले ना भाई? बघ पारू तू चला को बागन मस्त घेतला भाई. चला, आणि मुक्याने तर नुसता ताव मारला. नयन तारा क्रिस्टल. मग भंडारा संपला. सगळं फिरून फिरून आलोय. आता उपवनचा जो धक्का असतो मेन मिडल साईडला धक्का आहे, तिथे आलोय. बघू आता कायराला काय बघू, कायरा कशात बसते बिसते काय धक्क्यावर उपवनच्या. खाल्लं पिल्लं, पापड बिपड घेतले. फूड स्टॉल तर फुल फुल भरलेले आहेत ना भाई. भंडारा शॉट वाटतोय, भंडारा शॉट फुल. चला आता इकडे बघू, काहीतरी एन्जॉय करू इकडे मस्त. काय बोलते? हा चल चल चल.
आपल्या पोरगी हे मला ढकललं कोणीतरी.
तू बघ खेळायला लागले ते. कायरा तिकडे खेळते आणि भावाचा एक सीन झालाय. काय झालं मग सीन?
डिस्प्ले गेला, डिस्प्ले गेला.
भावाचा अख्खा डिस्प्ले गेलाय, ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही झाले. दुष्काळ तेरावा महिना, दुष्काळ तेरावा महिना.
जत्रा मागात पडलेली आहे भाई, जत्रा मागात पडलेली आहे मला.
दाखव दाखव भाई.
डिस्प्ले गेलेला आहे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
मला फोन कर.
ऐक ना, दोनदा पाण्यात बुडव है ना, उपवनच्या पाण्यात.
हा ठीक आहे, चालेल ना.
फोन कर म्हणतो डिस्प्ले.
गेला गेला भावाचा डिस्प्ले गेलाय फुल.
आता पाडला खिशातून बोलला असता.
होतं होतं कधी कधी ते कसं रंगीबिरंगी दिसलं ना तुला, हे डिस्प्लेला आवडले रंगीबिरंगी म्हणून ती ती थीम घेतली, हे रंग ह्याच्यात उतरले.
डायरेक्ट खाली जायला लागले.
आला आला दहा मिनिटांनी आला डिस्प्लेचा. दाखव.
भाई डिस्प्ले आला रे माझा, आला रे, आला.
आयुष्य खुश झाला, खुश झाला.
कॅबलची लाईट गेलेली, कॅबलची लाईट.
खतरनाक मुख्य मोबाईल आहे तुझ्यासारखा अँटिक.
आता आता आपटला नाही आला. नको बाबा, नको आता.
बाय बाय कर, बाय कर ना. काय ना इकडे बघ. शिंग टपाक टमटम. काय रा मजे का बाबू, मजे बाबू, मजे का? हा चला चप्पल घाल, चल तुझी. मॉकटेल बा.
थोडं खोकला रे बाबा.
कोण
धपकन आली तिथून क्लायमेट.
हम्म. काढतेस?
हा, अजून खेळायचं पण आहे पप्पा.
ते सगळे दरवाजे वगैरे होते ना, ते सगळे ते सेल्फी पॉइंट टाईप मध्ये बनवलेलं आहे. छान होतं. बुक्स आहेत बघ, बुक्स आहेत, बुक्स सगळे. हा घे घे.
काय बाबा, एका डबल काय कसला स्टॉल आहे भाई?
हा, मला विकत घ्या, मला विकत घ्या.
मग तुला कोण घेणार आहे भाई? हा डबल, एका डबल म्हणजे हा डबल, एका डबल बोलतोय. तर गाईज, उपवन फेस्टिवलच्या बाहेरच्या रूटला आलो आता. बाहेर बघू काय काय बाजार भरलाय तो.
मिली तो बेस्ट, नाही तो नेक्स्ट.
काय घ्यायचं की काय रा घेतली बुक? ओके. हा हा, हे कलर कलरच आहे.
कलर करायचा काय ना? जॉईंट ते दोन्ही घे.
बाहेर क- हा, बाहेर कसा छोटा बाजार असतो आणि आत मोठा फेस्टिवल असतो.
हे बघ, जॉईंट करायचं पहिला असे पॉइंट जॉईंट करायचे.
आम्ही आता निघालो परतीच्या वाटेला. मग हा असा बाजार पूर्ण चालू आहे. तर कायरा आणि पारो काय काय घ्यायला लागलेत ना बाबू?
मी खेळायला घे.
आ, उ. आमच्या टायमातला, आमच्या काळातला आयटम हा, मेणबत्ती टाकून. तेच काय प्रॉब्लेम
अरे खूप पिशव्या झाले हातात, पिशव्या झाले खूप.
हा मग.
बघा एखादी मोठी पिशवी.
सो गाईज, निघालो आता उपवन फेस्टिवल, संस्कृती आर्ट्स फेस्टिवलमधून निघालोय. काढू गाडी वगैरे, जाऊ मग बघू. यावेळी कसं जरा ओके ओके होता ना?
एवढं खास वाटलं नाही.
हा, एवढा म्हणजे खास नव्हता दरवर्षीप्रमाणे. यावेळी थोडा ओके ओके फेस्टिवल होता, पण ठीक होता है ना? ठीक होता. घर पे चलो. सो गाईज, जस्ट आलो एरियामध्ये, बसले सगळे निवांत. आणि जा येता येता आम्ही जाणार होतो शिवाजीनगरच्या मालवणी फेस्टिवलमध्ये, पण गेलो नाही. कोकण महोत्सव शिवाजीनगरला चालू आहे, तिकडे गेलो नाही, कारण पारो वगैरे थोडे दमले ना. पारो फिरून फिरून हा पाय वगैरे दुखले. काय बोलतो वेष्टी, थकला ना? फुल फुल गोल उपवनचा लेक फिरायला लागतो ना. ठीकठाक होता उपवन फेस्टिवल यावेळी. काय असं म्हणजे दरवर्षीप्रमाणे नव्हता, पण ठीकठाक होता. आणि बहुतेक स्टॉल वगैरे होते, पण सगळ्या स्टॉल जवळ आपल्याला काय जायला भेटलं नाही. खूप क्राऊड वगैरे होता. म्हणजे जेवढे जेवढे असे थोडेफार स्टॉल वगैरे दाखवले आणि थोडाफार आपण एन्जॉय केला आहे ना की. हां, मस्त एन्जॉय. पारो केलाच ना एन्जॉय थोडाफार?
केला एन्जॉय, पण आधीसारखं नव्हतं, म्हणजे दरवर्षी दरवर्षी प्रमाणे नव्हतं.
हां, दरवर हां हां दरवर्षीप्रमाणे नव्हता ओपन फेस्ट. तर तेच थोडाफार एन्जॉय वगैरे केला, शॉपिंग वगैरे केली पारोनी कायरानी वगैरे आणि निघालो. आणि बघू आता नेक्स्ट टाइम बघू आता, उद्या नाही तर परवा जाऊ मालवणी महोत्सवमध्ये. चला कायरा काय कर.
Bye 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 bye.
जय श्रीराम, जय श्रीराम रॉकीजी.
जय श्रीराम. ब्लॉग ब्लॉग चालू आहे.
खूप दिवसानंतर भेट झाले आमचे मित्र बंधू मोठे
वनी बरंच ना.
वंदे मातरम, जय श्रीराम, जय एकविरा, जय बिरसा मुंडा.
दादा हा, रॉकीजी खूप दिवसानंतर आले.
A few minutes later.
सो गाईज, आलो घरी, पार्सल घ्यायला गेलेलो, चायनीज राईस वगैरे. हे घे, कायराला खायचं होतं कारण की. आणि जस्ट आलो घरी, जस्ट घरी आलो. हे झोपायच्या तयारीत आहेत वाटतं. बाबू आणलाय राईस, लॉलीपॉप आणि तुला सूप.
मी बाबा
आणि यांचं खेळणं चाललंय. आणि काय वाटाणे खातात की काय? हा, अच्छा अच्छा, हां चला खाऊन घ्या आता.
काढलेले खायला पण ठेवले.
चला चल चल, डिश वगैरे घे चल. चला गाईज, फ्रेश वगैरे होतो आणि थोडंफार खाऊन घेतो. तिकडे खाल्लेलं आम्ही, पण यांना परत असं तलब बोलतात ना खाणार का, तसं वाटलं आणि <laughs> खाऊ बोललो. चल. सो गाईज, फ्रेश वगैरे झालो. चला आता खाऊन घेऊ आणलेलं ते. चला, चिकन राईस आणलंय, लॉलीपॉप आहे, सूप, आणि हा सूपमध्ये स्पेशल सूप होता, त्यातली नूडल्स भेल सूपमध्ये टाकायला. चला खाऊन घेऊ आता. बाबू मग खाणार ना?
हा, फुल मजा करणार.
ओ फुल मजा करणार. ओके ओके, चला. तर गाईज मस्त झालं खाऊन वगैरे आलो बाहेर, जरा बोललो वॉकिंग करू. चला बसलाय तर दादा, दादाला विचारू. काय दादा कुठे गेलेला मग आज?
भांडूप.
भांडुपला. काय विशेष?
विशेष नाही, सहज जाऊन आलो.
अच्छा, दादा पण वाटतं संध्याकाळी भांडुपला वगैरे गेलेला होता. तर जरा वॉक करू आणि चला मग आजचा व्लॉग आपण एंड करू. आणि आजचा व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे जेणेकरून आपले व्लॉग येतील ते पटकन तुम्हाला दिसतील. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata, bye bye.